आज आपण सुंदर आणि मस्त अशा कोकणात अगदी पारंपरिक पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या पातोळ्या पाहणार आहोत. त्याच्यासाठी बघा हे साहित्य एवढं लागणार आहे. अजून पण काय काय लागेल ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर ह्या बघा किती सुंदर आणि मस्त दिसत आहेत पातोळ्या. गरम गरम पातोळ्या तर अफलातून लागतात. तुम्ही अशा पद्धतीने ह्या पातोळ्या एकदा नक्की ट्राय करून बघा. तर नमस्कार, मी प्रेरणा तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा नारळ फोडून घेऊया. तर बघा मी नारळ कसा फोडते आहे. कोकणात जेव्हा गणपती असतो किंवा काही सणसूद असतात तेव्हा ही रेसिपी आवर्जून केली जाते. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे ताजं ताजं खोबरं खोवून घ्यावं लागेल. तर आता मी ही नारळाची पूर्णपणे शेंडी काढून घेते आणि आता नारळ हा असा फोडून घेते. ह्याला पण प्रॅक्टिस लागते. आमच्याकडे कोयता असतो, त्या कोयत्याने हा नारळ फोडला जातो. कोणी कोणी नारळ वाढवून घेते असं पण बोलतात. तर बघा हा मी नारळ फोडून घेतला आहे छान. तर आता मी विळीवर हे खोबरं किसायला घेतलं आहे. विळीवर किसायला पण प्रॅक्टिस लागते किंवा नारळ किसायचं एक मशीन पण येतं, त्याने पण तुम्ही किसू शकता. तर पहा विळीवर पटकन नारळ किसून झाला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी गूळ मिक्स करते आहे. तर मी याचे अंदाजे असे दोन वाट्या खोबरं आहे, तर त्याच्या अर्ध म्हणजे एक वाटी मी गूळ घेतला आहे. तर ते गूळ पण मी विळीवरच किसून घेते. हे बघा विळीवर पण एकदम असं पातळ कापून घेतलं. गूळ असं पातळ कापून घेतलं की पटकन विरघळण्यास मदत होते किंवा तुम्ही सुरीवर पण कापू शकता. आता त्याच्यासाठी लागणारं मी पीठ घेतलं आहे. तर इथे मी एक वाटी पीठ घेतलं आहे. तर एक वाटी पिठासाठी मी एक वाटी पाणी घेतलं आहे. सेम जसं आपण मोदकची उकड काढतो ना तशीच काढून घ्यायची. आणि हे पीठ तुम्ही असंच नॉर्मल जसं आपण भाकरीला मळतो थंड पाण्याने तसं पण मळून घेऊ शकता. तर मी ज्या प्रोसिजरने आता करते आहे ना त्या प्रोसिजरने केलं ना तर ह्या patolya दुसऱ्या दिवसपर्यंत अगदी सॉफ्ट राहतात. तर तुम्ही तसं नॉर्मल पीठ मळून पण करू शकता. तर आता मी हे खोबरं आणि गूळ मिक्स करून घेते आहे. जर मोठा गुळाचा तुकडा वगैरे असेल तर तो हाताने असा फोडून घेता येईल, म्हणून असं मिक्स करून ठेवते. हे सारण पाच मिनटं पाच ते दहा मिनटं जर तुम्ही मिक्स करून ठेवलं तर अजून सोयीस्कर होईल. त्याला पाणी सुटून ते अजून मेल्ट होईल गूळ. आता मी कढईमध्ये एक दोन चमचे तूप घातलं आहे. तर तुपामध्ये आता आपण हे गूळ आणि खोबरं छान अगदी असं भाजून घेऊयात.
तर हे पहा सगळं मी घालून घेतलं आहे आणि आता हे कलथ्याने व्यवस्थित परतून घ्यायचं. अगदी आपल्याला हे सारण कोरडं करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहिजे तर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर ह्या पातोळ्या ज्या आहेत ना त्या प्लेनच छान लागतात, अगदी गूळ आणि खोबऱ्याच्या. तर इथे एका साईडला आपल्या पाण्याला छान उकळ आली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पीठ पेरून घेऊन मस्त उकड काढून घेऊया. तर मी एक वाटी पाण्याला एक वाटी पीठ घेतलं आहे. गॅस मी बंद केला आहे. आता मी ह्या पाण्यामध्ये ना एक चमचा तूप आणि चवीपुरतं मीठ पण टाकलेलं होतं, ते तुम्हाला मी बोलता बोलता सांगायचं राहून गेलं. तर आता हे आपण छान मिक्स करून घेऊया पिठी. तर हे पीठ तुम्ही नॉर्मल जे भाकरीचं असतं ते पण घेऊ शकता किंवा आपण मोदक बनवतो ते पण पीठ वापरू शकता. मोदकाचं पीठ घेतलं तर अजून उत्तम होतील. तर आता आपलं दुसरीकडे बघा हे सारण गूळ आपलं मेल्ट झालं आहे आणि सारण पण पूर्णपणे कोरडं होत आलेलं आहे. तर आता आपलं हे सारण पातोळ्या करण्यासाठी एकदम रेडी आहे. हे जे सारण आहे ते पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं. गूळ आणि खोबऱ्याचा जो रस असतो ना तो पूर्णपणे आटवून घ्यायचा. तो जर रस पातोळ्यांमध्ये भरताना राहिला तर तो वाफेच्या दिशेने बाहेर पडून पातोळी आपली फुटू शकते, म्हणून सारण जरा कोरडंच करून घ्यायचं. तर आता आपली उकड थोडी थंड झाली आहे. तर आपण असं पेल्याच्या किंवा तांब्याच्या साहाय्याने असं थोडंसं हात भाजू नये म्हणून पीठ मळून घ्यायचं आणि थंड झाल्यावर मस्त हाताने मळून त्याचा गोळा करायचा. तर ही बघा ही हळदीची पानं आहेत. ही कोकणातील स्पेशल हळदीची पानं आहेत. तर मी त्याचा कैचीने पुढचा देठ आणि मागचं जे हे असतं टोक ते असं कापलं आहे आणि जी मोठी पानं होती त्याचे दोन तुकडे करून घेतले. तुम्हाला जर कुठे पान असं मार्केटमध्ये दिसलं ना तर थोडं चेक करून घेत जावा. थोडंसं पुढचं टोक मोडून तोंडात चाखून बघायचं, कारण काही काही पानं ही कडू असतात. माझ्या बाबतीत एक किस्सा घडलेला सांगते मी तुम्हाला. मी मार्केटमधून हळदीची पानं आणली होती आणि त्याच्या पातोळ्या बनवल्यात आणि जेव्हा खायला घेतल्या तेव्हा पूर्णपणे कडू कडू पातोळ्या लागत होत्या. तेव्हापासून जे माझी मेहनत तर गेलीच पाण्यात आणि आशेची निराशा झाली. तेव्हापासून मी पानं घेताना अगदी चाखून बघून घेते. तर आता आपलं हे सगळं रेडी झालेलं आहे साहित्य. तर त्याच्यामध्ये मी एक चहाचा छोटा चमचा वेलची आणि जायफळची पूड घालते. ही मी बनवूनच ठेवलेली आहे घरामध्ये.
तर वेलची पावडर टाकून तुम्ही ह्याच्यामध्ये ना जायफळ वरनं किसून जरी घातलं ना तरी पण छान होतं. तर मी आता वेलची आणि जायफळ माझ्याकडे पुढंच होती तर मी टाकली त्याच्यामध्ये, छान मिक्स करून घेतलं. तर आता आपण ही पातोळी थापायला घेतली आहे. तर पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर थोडासा एक छोटा गोळा घ्यायचा, जसा मोदकाला आपण घेतो तसाच, आणि असं पानावर दोन बोटाने असं थापून घ्यायचं. एक दोन वेळा तुम्हाला हे होईल, पण तिसऱ्या वेळेस तुम्हाला नक्की जमेल. फक्त थापत जायचं असं. हे बघा, असं छान थापलं जातं, पीठ आपलं सॉफ्ट असतं. आणि ही पातोळी ना म्हणजे जेवढी पातळ थापाल ना पानावर तेवढी छान लागते. जास्त पीठ लावून जर जाड थापाल तर ती थोडी जाड जाड लागते. तर हे बघा, एक छोटा गोळा घ्यायचा, त्याची अशी वळी करायची आणि असं मग ते छान अजून व्यवस्थित थापलं जाईल. तर हे बघा, व्यवस्थित असं थापून घ्यायचं. आता मी ह्या सगळ्या पातोळ्या अशा छान थापून घेणार आहे पानामध्ये. याला जरा वेळ लागतं, वेळ खाऊ काम आहे, पण खायला अतिशय सुंदर लागतात. तर मी आता या सगळ्या patolya थापून घेतल्या आहेत. तर आता मी त्याच्यामध्ये गूळ आणि खोबऱ्याचं सारण भरून घेते. हे सारण व्यवस्थित असं भरून घ्यायचं आणि ही जी पातोळी आहे ना ती बंद करताना ना व्यवस्थित बंद करायची. हे बघा, शेवटचं जे टोक आहे ना तिथून असं बोटाने दाबून दाबून घ्यायचं. जर ती उघडली ना तर फुटून त्याच्यातलं सारण बाहेर येऊ शकतं, म्हणून आपण ही व्यवस्थित बंद करून घ्यायची. तर मी या सगळ्या अशा patolya भरून घेते आहे. आणि ही जी हळदीची पानं आहेत ना ती पावसाच्या दिवसामध्येच भेटतात, श्रावण महिन्यात वगैरे. नंतर नंतर ती कमी कमी होत जातात, त्याच्यामुळे श्रावण महिन्यात, गणपतीच्या दिवसांमध्ये, नवरात्रीमध्ये हे भरपूर प्रमाणात ही रेसिपी केली जाते कोकणामध्ये. तर आता आपल्या patolya वाफवायची वेळ आली, तर वाफवायच्या कशा ते पाहूया आपण. खाली एक पसरट पॅन घ्यायचं, त्याच्यावरती अशी चाळण ठेवून त्याच्यावर आपण ज्या patolya भरून घेतल्या आहेत त्या ठेवायच्या. सेम मोदकासारखंच आहे, पण मोदकाला जरा असं तेल तूप वगैरे लावावं लागतं चाळणीला, ह्याला असं नाही, कारण हे पानच आहे त्याच्यामुळे ते चिकटण्याची शक्यता कमी आहे. तर ह्या अशा व्यवस्थित लावून घ्यायच्या, एकदम चिकटवून पण नाही लावायच्या, कारण ती वाफ पण आतमध्ये खेळली पाहिजे, जेणेकरून आपल्या ज्या पातोळ्या आहेत त्या पटकन उकडल्या जातील. तर मी हे दहा मिनिटांनी उघडलं आहे. तर बघा आपल्या पातोळ्या अगदी छान मस्त उकडल्या गेल्या आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल कच्च्या आहेत तर तुम्ही अजून पाच मिनटं उकडून घेऊ शकता. तर ह्या पातोळ्या बघा आपल्या झालेल्या आहेत. पंधरा मिनटामध्ये ह्या पातोळ्या उकडून होतात, कारण ऑलरेडी आपण हे पीठ उकड काढून घेतलेलं आहे त्याच्यामुळे. तर बघा किती सॉफ्ट आणि सुंदर पातोळ्या आपल्या रेडी आहेत. तर आता आपण ह्या पातोळ्या खाऊ शकतो, पण त्याच्या आधी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा या पकडच्या साहाय्याने मी अशा काढून घेते, किंवा पूर्णपणे थंड झाल्यावर पण तुम्ही नंतर काढू शकता. किती छान दिसत आहेत. तर ह्या पातोळ्या तुम्ही अगदी सणासुदीला किंवा संकष्टी चतुर्थीला बनवू शकता. हे बघा, ही ऑलरेडी मी उघडून ठेवलेली होती. तर हे बघा आतून असं दिसतं. याच्यावर तुम्ही तुपाची धार सोडून पण खाऊ शकता. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसंच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.